क्रीडा रसिक हो, नमस्कार. आपल्या या क्रीडाविश्व कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात कबड्डी प्रशिक्षक प्रशांत सुर्वे आणि gymnast संयुक्ता काळे यांच्याशी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, मी प्रशांत केणी क्रीडाविश्व या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. 45ची माणसं ही क्रीडाक्षेत्रात प्रशिक्षक, पंच किंवा पदाधिकारी म्हणून वावरताना दिसतात. आयुष्याचा हा महत्त्वाचा वयोमानाचा टप्पा ओलांडल्यानंतरही स्फूर्तीचं दर्शन घडवून मैदान गाजवता येतं. हा प्रयोग केला दादरच्या विजय बजरंग क्रीडा मंडळानं. पुरुषांची 45 वर्षांच्या वरील वयोगटासाठीची ही आगळी वेगळी कबड्डी स्पर्धा विलक्षण लोकप्रिय ठरली. ही स्पर्धा आणि कबड्डीमधील अन्य घडामोडींबाबत आज आपण चर्चा करणार आहोत युनियन बँक आणि प्रो कबड्डी लीगचे ख्यातनाम प्रशिक्षक प्रशांत सुर्वे यांच्याशी. सुर्वे सर, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार केणी साहेब.
विजय बजरंग क्रीडा मंडळाच्या कबड्डी स्पर्धेचा अनुभव कसा होता प्रशांत सर, काय सांगाल?
नक्कीच सर्वप्रथम मी विजय बजरंग क्रीडा मंडळाचे आभार व्यक्त करतो. त्यांनी हा 45 वयोगटावरील उपक्रम कबड्डीचा राबवला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. नक्कीच एक्साइटिंग अनुभव होता. खूप वर्षांनी जुन्या नावाजलेल्या खेळाडूंबरोबर खेळण्याची संधी मिळाली. जुन्या मित्रांची भेट झाली, त्यामुळे थोडासा माहोल एकदम चांगला होता. जवळजवळ 20 वर्ष मी कोचिंगच करत आलो आहे, पण प्रत्यक्ष मैदानात खेळण्याची संधी मिळाली. सुरुवातीला थोडी भीती होती की आपला परफॉर्मन्स होईल की नाही होईल, माझं जुनं स्किल मला यूज करता येईल की नाही येईल. पण ज्यावेळी मी मैदानात किट घालून उतरलो तर एका सेकंदातच पूर्ण माझं माइंड चेंज झालं आणि पॉझिटिव्ह माइंडमध्ये जाऊन मी खेळू लागलो आणि कबड्डी पहिल्यासारखीच इझी वाटायला लागली. खूप छान अनुभव होता.
एक खेळाडू म्हणून मैदानावर उतरलात तर काही सराव वगैरे विशेष केला होतात का? आणि आपण जसं म्हणतो आपली क्षेत्ररक्षणाची फळी म्हणजे ज्याला कव्हर म्हणतो, ही लागणं हे कशा रीतीनं झालं?
जवळपास 15-20 दिवस आधी आम्हाला कल्पना आली होती की ही टुर्नामेंट खेळायची आहे. त्यामुळे फिटनेस तर आमचा रेग्युलर असतो, पण कबड्डीची ज्या स्किल्स आणि मुवमेंट्स असतात त्या वेगळ्या असतात. त्या बरेच वर्ष म्हणजे फारशा आम्ही करत नव्हतो. कोचिंगमध्ये थोड्याफार कराव्या लागतात, पण ॲज अ प्लेअर फारशा करत नव्हतो. मग 15 एक दिवस थोडंसं मी फुटवर्कची प्रॅक्टिस केली होती आणि ती इम्प्लिमेंट एकदम ग्राउंडवर उतरलं की ॲटोमॅटिक ते इम्प्लिमेंट होतंच. थोडंसं कॉम्बिनेशन प्रॅक्टिस आमच्या क्लबनी पण केली होती, त्यामुळे त्याचा फायदा आम्हाला मॅचमध्ये झाला.
45 वर्षावरील कबड्डीपटूंसाठी स्पर्धा असावी ही कल्पना मुळात कोणाची?
ही कल्पना विजय बजरंगचे अजय कुसुम, जे माजी खेळाडू आहे तो आणि आता सध्या ते शाखा प्रमुख पण आहेत, त्याची आहे, आणि अमित साटम या दोघांनी मिळून त्यांच्या मनामध्ये ही आयडिया आली आणि त्यांनी सुरुवातीला सर्व क्लबना प्रयत्न केले फोन करून की तुम्ही खेळाल का. तर सुरुवातीला त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नव्हता. 2-3 क्लब फक्त तयार झाले होते, पण हळूहळू 10 क्लब तयार झाले खेळण्यासाठी आणि ही टुर्नामेंट सक्सेस झाली.
या स्पर्धेत कोणते गाजलेले कबड्डीपटू खेळले आणि माझ्या माहितीप्रमाणे तुमचाच अंकुर हा संघ विजयी पण झालेला आहे. तुमचं अभिनंदन.
Thank you very much.
कसा होता हा प्रवास?
या टुर्नामेंटमध्ये विलास जाधव सारखा छत्रपती अवॉर्डी खेळला, विजय घाडीगावकर आणि एक विजय जो इंडियन रेल्वे खेळला आहे, आमचा मिलिंद कोलते, सुभाष साईल हे पण महाराष्ट्रासाठी खेळलेले खेळाडू आहेत. किसन बोटे इंडियन रेल्वे खेळलेला खेळाडू आहे. मी स्वतः बँक बोर्ड 7 नॅशनल खेळलो आहे. तर असे बरेचसे दिग्गज खेळाडू मॅच टुर्नामेंटमध्ये भाग घेतला होता. त्यामुळे पूर्ण एक्सायटिंग होती आणि पब्लिकचा सपोर्ट पण चांगला होता.
बरोबर. क्रिकेट तसेच अन्य खेळातही आपण पाहतो की 45 वर्षांच्या वरील वयोगटासाठी स्पर्धा किंवा लीग या घेतल्या जातात. कबड्डीत हा प्रयोग हा चालू राहायला हवा का?
निश्चितच चालू राहायला पाहिजे. आणि आता ही लोकल मुंबई जिल्ह्याची टुर्नामेंट झाली, आता यापुढे स्टेट लेवल अशी 45+ टुर्नामेंट झाली तर त्याला चांगला प्रतिसाद मिळेल आणि त्यातून नवीन खेळाडूंना, यंग खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल, ते कबड्डीकडे वळतील, जुन्या खेळाडूंचं स्किल बघायला मिळेल. भले जुनं त्या काळातलं स्किल नसेल पण ते स्किल आता जे कसं इम्प्लिमेंट करतात, ते त्यांच्या मुवमेंट कशा होतात हे मुलांना पाहता येईल. त्यामुळे मुलं आकर्षित होण्यास त्याचा फायदा होईल.
बरोबर. आपण आता बातचीत करत होतो 45 वर्षांच्या वरील वयोगटासाठीच्या स्पर्धेच्या संदर्भात. जूनमध्ये महिलांची दुसरी विश्वचषक कबड्डी स्पर्धा होते, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे. विश्वचषक महिलांचा बरेच वर्षानंतर विश्वचषक kabbadi स्पर्धा होते. यात आपली महाराष्ट्राची सोनाली शिंगटे सारखी चांगली खेळाडू खेळणार आहे. ती इंडियाची कर्णधारपद पण तिने भूषवलं आहे. त्यामुळे महिलांसाठी ही चांगली सुवर्ण संधी आहे. त्यातून महिलांना, नवीन मुलींना चांगला प्रोत्साहन मिळेल आणि जॉबसाठी वगैरे त्यांना ह्या गोष्टींचा फायदा होईल. अशीच वर्ल्ड कपसारखी प्रो kabbadi पण महिलांची व्हावी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. आपण पाहतो की जिल्हा आणि राज्य अजिंक्यपद स्पर्धा या कबड्डीच्या मातीवर होतात, पण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धा मात्र मॅटवर होतात. हा जो फरक आहे या संदर्भात तुमचं असं काय मत आहे?
निश्चितच आता नॅशनल लेवलच्या स्पर्धा असो या प्रो kabbadi असो, या निश्चितच मॅटवर खेळल्या जातात. इंटरनॅशनल टुर्नामेंटसुद्धा मॅटवर खेळल्या जातात. त्यामुळे मला तरी वाटतंय की आता कंपल्सरी मॅटवर सराव करणं खेळाडूंना फार गरजेचं आहे आणि त्यासाठी तालुका लेवलपासून जिल्हा लेवलपर्यंत, स्टेट राज्यापर्यंत मॅट पुरवणं सरकारने जरुरी आहे. प्रत्येक तालुक्याकडे मी आता प्रो कबड्डीच्या निमित्त सगळीकडे फिरतो, सिलेक्शन ट्रायल वगैरे घेत, त्यावेळी असं दिसतं की महाराष्ट्रात भरपूर टॅलेंट आहे, पण त्यांना ज्या इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ज्या फॅसिलिटीज पाहिजेत त्या आपल्या असोसिएशनकडून मिळत नाहीत. त्यामुळे खेळाडू मागे पडत चाललेत. त्यामुळे मॅटवर सराव करणं आत्ताच्या काळात कंपल्सरी आहे. मातीचा अभिमान बाळगून मॅटवर सराव करणं फार गरजेचं आहे.
तुम्ही आता म्हणालात की महाराष्ट्रामध्ये खूप गुणवत्ता आहे. सुर्वे सर, मला जाणून घ्यायचं आहे की ह्या सगळ्या गुणवत्तेला आपण तुमचा जो सुवर्णकाळ होता तो पाहिला तर त्या काळात नोकऱ्या पुरेशा होत्या, रोजगार पुरेसा होता. आज तितक्या प्रमाणात रोजगार उपलब्ध आहे का? आणि त्यालाच जोडून की रोजगार नसेल तर किमान लीगमुळे का होईना पोट भरतं कबड्डीपट्टूचं, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
निश्चितच पूर्वीच्या काळात रोजगार भरपूर होता, पण आत्ता सध्या रेल्वे सोडली तर कुठेच sports रिक्रुटमेंट होत नाही आहे.
हं, हं.
त्याच्यावर सरकारने आणि महाराष्ट्र असोसिएशनने लक्ष दिलं पाहिजे. जर मुलांना वाटलं की आपल्याला या कबड्डीपासून रोजगार मिळेल तरच मुलं यामध्ये जास्त इंटरेस्ट घेऊन प्रोफेशनल kabbadi खेळण्याचे प्रयत्न करतील.
हं, हं.
त्यासाठी गव्हर्नमेंटने प्रयत्न केले पाहिजेत, रोजगार वाढवले पाहिजेत. नाहीतर अशा कितीतरी RDC बँकसारख्या अशा जिल्हास्तरीय बँका असतात, त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर जरी 20-25 हजार सॅलरी देऊन जरी खेळाडूंना खेळायची सुरुवात केली, जशी ठाणा महानगरपालिका आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर 20-25 हजार पगार देऊन टीम चालवते, अशी तरी काहीतरी प्रोव्हिजन जर महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्य असोसिएशनने राबवली प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, तरी अनेक व्यावसायिक संघ उपलब्ध होतील आणि त्यातून खेळाडूंना ॲटलिस्ट स्वतःचं डाएटसाठी तरी त्यांना पैसे उपलब्ध होतील.
हं. हं.
त्यातून मग हळूहळू ते त्याला वरच्या लेवल जाऊन प्रो kabbadi म्हणा किंवा इंटरनॅशनल खेळासाठी त्यांना चालना मिळेल.
आपण पाहतोय की महानगरपालिका काही आहेत, याच पद्धतीनं काही बँका आहेत. इथे कंत्राटी पद्धतीनं किंवा शिष्यवृत्ती या माध्यमातून नवोदित किंवा आणखी काही अनुभवी खेळाडूंना रोजगार उपलब्ध होतो. पण या खेळाडूंसाठी काही अशी श्रेणी पाहिजे का? या संदर्भात तुम्ही काय म्हणताय? कारण आपण पाहतो की जो अनुभवी खेळाडू असतो आणि त्याचं वय 25 ते 30 असतं, त्या खेळाडूला जितकं मानधन मिळतं तितकंच एका नवख्या खेळाडूला पण मिळतं. तर या संदर्भात काही श्रेणी असायला पाहिजे का?
श्रेणी असायला पाहिजे 18 ते 23 या वयोगटाची मुलं सिलेक्ट करून, कारण त्यांच्याकडे पोटेन्शियल असतं, त्यांना फ्युचर असतं. त्यामुळे त्यांना जर प्लॅटफॉर्म असा मिळाला व्यावसायिक टुर्नामेंट खेळण्याचा वगैरे, तर त्यातून त्यांचं करिअर चांगलं होण्याची शक्यता असते.
हं.
त्यामुळे 18 ते 23 वयोगट सिलेक्शनसाठी योग्य आहे असं मला वाटतं.
बरोबर. सुर्वे सर, आपण पाहतोय की सर्व खेळांमध्ये भारतात विविध खेळांमध्ये आपण पाहतोय की लीगचं वातावरण प्रचंड प्रमाणात आलेलं आहे. पण महाराष्ट्र प्रीमियर लीग कबड्डीची बराच काळ होत नाही, ज्याला आपण महाकबड्डी लीग म्हणून ओळखली जाते. तर ती सुरू व्हायला हवी का? तुमचं काय मत आहे?
डेफिनेटली महाराष्ट्र kabbadi लीग सुरू व्हायला हवी, कारण मी आत्ताच बोललो की आम्ही महाराष्ट्रभर फिरतो सिलेक्शन प्रो कबड्डीच्या ट्रायलसाठी. खूप म्हणजे खूप टॅलेंट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण त्यांना वाव मिळत नाही आहे.
हं.
जर अशी महाराष्ट्र प्रीमियर लीगसारखी टुर्नामेंट झाली तर प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक खेडेगावातून चांगले चांगले खेळाडू शोधता येतील, त्यांना प्लॅटफॉर्म मिळेल, त्यातून ते प्रो कबड्डीसाठी तयार होतील आणि आपल्या महाराष्ट्र नॅशनल लेवलसाठी एखाद दुसरे टॅलेंट चांगलं शोधता येईल, त्यातून त्यांचे कॅम्प घेता येतील, 3-3 महिन्याचे वर्षभर कॅम्प घेता येतील त्यातून टॅलेंट हंट करून.
बरोबर.
त्यामुळे महाराष्ट्र प्रीमियर लीग होणं फार फार गरजेचं आहे.
महाराष्ट्र प्रीमियर लीग म्हणजेच महाकबड्डी लीग होणं ही अत्यंत गरजेचं आहे असं म्हणतायत प्रशांत सुर्वे सर.
आज आपण क्रीडाविश्व या व्यासपीठावर तुम्ही आलात आणि आमच्याशी विजय बजरंग या kabbadi मंडळाची 45 वर्षावरील वयोगटाच्या kabbadi स्पर्धेसंदर्भात आणि अन्यसुद्धा कबड्डीमधील महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भात चर्चा केलीत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद केणी साहेब.
आता आपण चर्चा करत होतो प्रशांत सुर्वे यांच्याशी. यानंतर आपण बातचीत करणार आहोत संयुक्ता काळे हिच्याशी. नुकताच शिवछत्रपती पुरस्कार पटकावणारी जिम्नॅस्टिकपटू संयुक्ता काळे, तुझं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर.
संयुक्ता, शिवछत्रपती पुरस्कार नुकताच तू संपादन केलास, काय भावना आहेत तुझ्या?
आम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आनंद झाला आहे आणि 14 वर्षांपासून जी मेहनत मी करत आली आहे या खेळात, आपण एक प्रकारे म्हणू शकतो की त्याचं फळ आज आम्हाला मिळालं आहे. 2012मध्ये माझ्या गुरु पूजा सुर्वे यांना हा सेम पुरस्कार दिले गेलेला आहे आणि 13 वर्षांनंतर बरोबर मी त्यांची पहिली खेळाडू आहे जिला शिवछत्रपती पुरस्कार मिळाला आहे. तर सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे.
संयुक्त, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आणि म्हणजे नॅशनल गेम्स आणि राष्ट्रीय जिम्नॅस्टिक्स स्पर्धा तू गाजवल्या आहेस. तुझी कामगिरी थोडक्यात सांग. म्हणजे मला आठवतं की गोव्याला तुला सर्वोत्तम क्रीडापटूचा पुरस्कार सुद्धा मिळाला होता राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत.
बरोबर. हो. तर आत्तापर्यंत मी 3 खेलो इंडिया युथ गेम्स खेळली आहे आणि त्यात मला 12 सुवर्ण आणि 2 रौप्य पदक मिळाले आहेत. तसंच बघितलं तर नॅशनल गेमसुद्धा मी 3 खेळली आहे, एक गुजरातची, एक गोवाची आणि आत्ता रिसेंटली फेबमध्ये जी झालेली उत्तराखंडमध्ये तीसुद्धा.
उत्तराखंड.
तर टोटल मला परत 8 सुवर्ण आणि 3 रौप्य पदक मिळाले आहेत. तसंच आत्ता टिल डेट मला टोटल 150 सुवर्ण मिळाले आहेत आणि 25 रौप्य पदक मिळाले आहेत आणि हा माझा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा रेकॉर्ड झालेला आहे. इंटरनॅशनली बघितलं तर मी ताशकेंदमध्ये झालेली वर्ल्ड कप खेळली आहे. त्याचसोबत 2019मध्ये मी ज्युनियर एशियन चॅम्पियनशिप्समध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आणि पहिली खेळाडू होती मी भारतातली जिने क्लब्स या इव्हेंटमध्ये 7व्या क्रमांकावरती क्वालिफाय झालेली. तर हे आपल्यासाठी एक खूप मोठा रेकॉर्ड होता आणि तिकडनंच इन्स्पिरेशन घेऊन आता खूप यंग gymnast आहेत ज्यांनी रेकॉर्ड्स केले आहेत आणि ते आत्ता वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करत आले.
संयुक्ता, तू राष्ट्रीय स्तरावर पदकांचं शतक तर कधीच पार केलंयस, आता तू द्विशतकाच्याकडे वाटचालही करतेस असं मला कुठेतरी वाटतंय. वयाच्या 18व्या वर्षी शिवछत्रपती पुरस्कार तू प्राप्त केलायस. आता काय पुढचं स्वप्न काय?
सगळ्या खेळाडूंच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर त्यांचं एकच स्वप्न असतं की भारताचं प्रतिनिधित्व ऑलिम्पिक्स या स्तरावर केला गेला पाहिजे.
आणि रिदमिक जिम्नॅस्टिक्स एक असा खेळ आहे की भारतात खूप लोकांना माहिती नाही आहे किंवा जिम्नॅस्टिक्स जर आपण विचारायला गेलो तर लोकांना दीपा कर्माकर आणि आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक्स हे जास्त माहिती आहे.
बरोबर.
तर माझी अशी इच्छा आहे की रिदमिक जिम्नॅस्टिक्स या खेळात मी भारताचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्तरावर करावा आणि आपल्याला एक आंतरराष्ट्रीय पदक मिळवून द्यावं असं.
आपण जर ऑलिम्पिक स्तरापर्यंत बघितलं तर आपल्याकडे दीपा करमरकर हीच आपल्याला थोडीफार माहिती आहे की जिने ऑलिम्पिक स्तरावर ती चौथ्या क्रमांकापर्यंत गेलेली आणि तिचं पदक हे थोडक्यात हुकलेलं.
बरोबर.
पण किती आव्हानं आहे म्हणजे भारताचा स्तर आणि ऑलिम्पिक पदक एका जिम्नॅस्टिकसाठी?
तसं बघितलं तर खूप डिफिकल्ट जर्नी आहे, कारण की याच्यात तेवढंच खेळामध्ये कॉन्सन्ट्रेशन लागतं, तेवढंच मोटिवेशन लागतं एखाद्या खेळाडूकडनं आणि जर ते नसलं तर तिथपर्यंत पोचणं हे अजून डिफिकल्ट होत जातं एखाद्या खेळाडूसाठी. पण जर आपण माझं एक्झाम्पल घेतलं तर मी ऑलरेडी अर्ध्या रस्त्यावर पोचली आहे आणि I feel की जर मी स्वतःला अजून पुश केलं आणि अजून त्या गोलच्या निमित्ताने मी काम केलं तर आपल्याला थोड्याच वेळात मे बी एक आंतरराष्ट्रीय पदक मिळवताना बघता येईल.
तुला आमच्या वतीनं नक्की शुभेच्छा, ऑलिम्पिक पदक तू मिळव. आपण पाहतो की एखादा खेळाडू मोठा होतो आणि खेळामध्ये ती प्रेरणा मिळते की जशी गावस्कर कपिल देवमुळे आपण विश्वचषक जिंकू शकतो ही प्रेरणा मिळाली, सानिया मिर्झामुळे टेनिसमध्ये लाट आली, सायना नेहवालमुळे बॅडमिंटनमध्ये लाट आली आणि कुठेतरी दीपा कर्माकर भले ती आर्टिस्टिक म्हणजे कलात्मक जिम्नॅस्टिकची खेळाडू असो पण तिच्यामुळे एक जिम्नॅस्टिकमध्ये लाट आली. काय वाटतं, या लाटेचा प्रभाव पडतो?
हो, नक्कीच पडतो. आता माझ्या ह्याच्यात बघितलं तर माझी जी गुरु आहे पूजा सुर्वे, तिने 2010च्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आणि ती 16व्या क्रमांकावरती क्वालिफायसुद्धा झालेली, जेणेकरून ती पहिली भारतीय खेळाडू होती रिदमिक जिम्नॅस्टिक्स या खेळामध्ये क्वालिफाय व्हायला. आणि ते नक्कीच एक मोठं एक्झाम्पल सेट केलं आहे तिने माझ्यासाठी आणि I think तेच इन्स्पिरेशन घेऊन मी आता पुढे कामाला लागेन.
नक्की. मला सांग, तू इथवर यश मिळवतेस आणि आता तू उल्लेख सुद्धा केलास की पूजा सुर्वे हिच्याकडे तू प्रशिक्षण घेतेस, तर कशा रीतीनं तुझ्या या भरारीमध्ये तिचा वाटा आहे आणि कशा रीतीनं ती मार्गदर्शन करते?
तर मी वयाच्या 5व्या वर्षीपासनं पूजा सुर्वे आणि मानसी सुर्वे गावंडे यांच्याकडे ट्रेनिंग घेत आहे आणि वयाच्या 6व्या वर्षीच मला पंजाबमध्ये झालेल्या नॅशनल्समध्ये 3 गोल्ड आणि 1 सिल्वर मिळालेलं.
तिकडनं जी माझी जर्नी सुरू झाली ती खूप हार्डवर्क, कष्टाने आणि अजून वाईट दिवसांनी चांगल्या दिवसांनी भरली आहे. कारण एखाद्या खेळाडूचं जर आपण जर्नी बघितली तर नेहमी स्मूथ नसते, खूप अप्स अँड डाऊन्स असतात आणि हे आम्ही तिघांनी बघितलं एकत्र. माझ्या आईबाबांचा सपोर्ट आणि ताईचा सपोर्ट असल्यामुळेच I think आत्ता मी जिथे आहे तिथपर्यंत पोचू शकली आहे. तर ताईचा कॉन्स्टंट सपोर्ट, ताईचा कॉन्स्टंट मोटिवेशन ह्याच्यामुळेच I think मी आत्तापर्यंत गिवअप नाही केलं आहे आणि मी अजून या स्पोर्टमध्ये आहे.
ताई म्हणजे कोण?
पूजाताई आणि मानसीताई दोघांमुळे.
हो. तर मला पुढे असं जाणून घ्यायचं आहे की जसं तू प्रशिक्षक यांचा उल्लेख करतेस तसा कुटुंबाचा कशा रीतीनं वाटा आहे तुझ्या या यशामध्ये?
आपल्याला माहिती आहे की खेळाडू असूनसुद्धा आपल्याला अभ्याससुद्धा बॅलन्स करावा लागतो आणि मी माझ्या आईबाबांचे आभार मानते की त्यांनी मला कधीच फोर्स नाही केलं आहे की अभ्यास करायचाच आहे तुला आणि खेळ सोडून दे, कारण की खेळ आणि अभ्यास हे दोन्ही इम्पॉर्टंट असतं एखाद्याच्या आयुष्यात. आणि माझ्या आईबाबांनी नेहमी मला सपोर्ट केला आहे अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा आणि खेळाच्या बाबतीतसुद्धा. परीक्षा जवळ असताना ते असं कधीच नाही म्हणालेत की अभ्यासावरच फोकस कर आणि खेळ सोडून दे. तर I think ती एक खूप मोठी स्टेप होती ज्याच्यामुळे मला कधीच लोड नाही आला आहे आणि मला दोन्ही इक्वली एन्जॉय करता आले आणि दोन्हीवरती इक्वली कॉन्सन्ट्रेट करता आलं आहे.
संयुक्त, श्रोत्यांसाठी मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं की तुला 10वीला आणि 12वीला किती टक्के मिळाले?
मला 10वीला 85% मिळाले आहेत आणि 12वीला 86% मिळाले आहेत.
पण इतके सारे टक्के खेळाडूला मिळू शकतात यावरच माझा कमी विश्वास आहे, कारण पाहतोय मी बरेच खेळाडू की ज्यांना शिक्षणाकडे कुठेतरी लक्ष केंद्रित करताना त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे मला आठवतंय सचिन तेंडुलकर सारखा प्रेरणादायी क्रिकेटपटू ज्याने इतकी भरारी घेतली आहे तो 10वीला 3 वेळा नापास झाला. बरं, ही अशी अनेक उदाहरणं आढळतात. संयुक्त, मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं की अभ्यास आणि खेळ हा समतोल तू कसा काय साधतेस?
हे जे पण पॉसिबल आहे ते माझ्या स्कूल मॅनेजमेंटमुळे सुद्धा पॉसिबल झालं आहे, कारण की जर त्यांनी मला कन्सेशन दिलं नसतं तर आज मला दोन्ही इक्वली बॅलन्स करताना खूप जास्त त्रास झाला असता. मी आतापर्यंत खूप कमी वेळा स्कूलमध्ये गेली आहे आणि हे कन्सेशन्समुळेच I think मला माझी प्रॅक्टिससुद्धा मॅनेज करता आली आहे आणि घरी बसून माझा तेवढाच अभ्याससुद्धा झाला आहे. त्याचसोबत आईबाबांनी सुद्धा माझा अभ्यास घेण्यात खूप मदत केली आहे. त्याच्यामुळे I think की जे टाईम मॅनेजमेंट आपण म्हणतो की खेळायला इतका वेळ दिला तर अभ्यासालाही थोडा वेळ दिला पाहिजे, हे टाईम मॅनेजमेंट जर कोणी क्रॅक केलं तर I think exams हे डिफिकल्ट नाही जाणार कुठल्याही खेळाडूसाठी.
तू आता टाइम मॅनेजमेंट म्हणजे ज्याला मराठीत वेळेचं व्यवस्थापन हे सांगितलंस. मला श्रोत्यांसाठी हे जाणून घ्यायला आवडेल तुझ्याकडून की तू ट्युशन क्लासेस वगैरे लावतेस का?
नाही, मी आत्तापर्यंत कधीच ट्युशनला गेली नाही आहे.
मग स्वतःचा अभ्यास स्वतः करून इतके टक्केसुद्धा गाठायचे आणि खेळ जपायचा म्हणजे त्याचे दौरे आले, जिल्हास्तरीय असो, राज्यस्तरीय असो किंवा आंतरराष्ट्रीय असो, राष्ट्रीय असो, कुठलीही स्पर्धा अशी आपल्या जवळच कुठे अशी होत नाही. मग हे सगळं करताना कशा रीतीने तू वेळेचं व्यवस्थापन करतेस?
मला आठवतंय 10वीची बोर्डाची परीक्षा सुरू असताना मी वर्ल्ड स्कूल गेमसाठी प्रिपेअर करत होती, जे फ्रान्समध्ये होणार होते मे या दरम्यान. तर मी एकही दिवस प्रॅक्टिसचा मिस नाही केला आणि मी रोज 8-8 तास प्रॅक्टिस करायचे आणि मग घरी जाऊन अभ्यास करून मी नेक्स्ट दिवशी परीक्षा द्यायला जायचे. त्यात माझा एक पेपर मिससुद्धा झालेला, कारण की मी तिकडे स्पर्धेत होते. तर I think की खेळामुळे माझं कॉन्सन्ट्रेशन आणि माझं ग्रास्पिंग पॉवरसुद्धा वाढलं आहे, ज्यामुळे मी अभ्यासाला एकदा बसली की माझा अभ्यास कंप्लीट झाल्याशिवाय मी उठत नाही. कारण आपण बघतो खूप लोकांचं ड्युरेशन हे कमी असतं.
बरोबर. नुकतीच शिवछत्रपती पुरस्कार पटकावणारी जिम्नॅस्टिकपटू संयुक्ता काळे हिच्याशी आपण आज क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर बातचीत करत होतो. संयुक्ता, तू आकाशवाणीच्या स्टुडिओत आलीस त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण क्रीडाविश्व व्यासपीठावर प्रशांत सुर्वे आणि संयुक्ता काळे यांच्याशी बातचीत करत होतो. आता आपण आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. चॅम्पियन्स करंडक स्पर्धेतील चमकदार कामगिरीनंतर फलंदाज श्रेयस अय्यरचा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या वार्षिक करारबद्ध क्रिकेटपटूंच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. तसेच यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशनचेही यादीत पुनरागमन झाले असून मुंबईकर अष्टपैलू शार्दूल ठाकूरला मात्र डच्चू देण्यात आला आहे. बॅडमिंटनमधील भारताची पुरुष दुहेरीमधील आघाडीची जोडी सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी आजारपणामुळे आगामी सुधीरमन चषक स्पर्धेच्या अंतिम टप्प्यातून माघार घेतली आहे. श्रोते हो, याचबरोबर क्रीडाविश्व हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू पुढील महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी याच वेळी. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
kabbadi प्रशिक्षक प्रशांत सुर्वे आणि gymnast संयुक्ता काळे यांच्याशी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आत्ता आपण ऐकला. क्रीडा रसिक हो, याबरोबरच आपला क्रीडा विश्व कार्यक्रम समाप्त होतोय. आजचा हा कार्यक्रम आपल्याकरता सादर केला डॉक्टर प्रफुल्ल तांबे यांनी. निर्मिती सहाय्य रत्ना मगरे यांचं. बराय तर आता निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या क्रीडा विश्व कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.